पर महिला रोजगार योजना के अंतर्गत पचहत्तर लाख से अधिक महिलाओं को दस हजार रुपये की सहायता राशि भेजने का शुभारंभ आज आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के कर कमलों के द्वारा किया जाना है।
राजकीय फास्टट्रॅक विरुद्ध आपत्कालीन ब्रेक, तरीही महाराष्ट्राचा अन्नदाता अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत. निवडणुका जवळ आल्यास भाजपा दरवर्षाप्रमाणे political stunt करतात. तसंच यंदा सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमध्ये पंचाहत्तर लाख महिलांच्या अकाउंटमध्ये प्रत्येकी दहा हजार रुपये जमा केले. पण याचवेळी महाराष्ट्रात पावसामुळे पूर आल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांचे पीक आणि शेतीचे सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान झाल्याचा दावा शेतकरी नेत्यांनी केला होता. मात्र शासनाने अद्याप नुकसानीचा अधिकृत अंदाज किंवा प्राथमिक मदत जाहीर केली नाही. आता प्रश्न उभा राहतो म्हणजे निवडणुकीच्या राज्यासाठी कोट्यावधींची निधी झटपट उपलब्ध होते, पण नैसर्गिक आपत्तीत अडकलेल्या महाराष्ट्राच्या बळीराजाला मदत करण्यासाठी इतका विलंब का? तर आता सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांच्या मदतीची घोषणा कधी होणार आणि त्यांच्यावर होणारा हा अन्याय कधी थांबणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा नवाकाळ.